राज्यभरात जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीचा अपेक्षाभंग झाला असला तरी देखील 32 रायगड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत खासदार सुनील तटकरे यांचा 80 हजाराच्या मोठ्या मताधिक्याने विजय झालाय. त्यांच्या या विजयाचा खेड शहरात देखील जल्लोष केला जात असून कार्यकर्ते ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून आपला आनंदोत्सव साजरा करतायत. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात पार पडलेल्या निवडणुकांचा निकाल आज 4 जून रोजी जाहीर झाला. यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील तटकरे यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. या निवडणुकीत गद्दार आणि निष्ठावंत अशा प्रकारचा प्रचार सुरुवातीपासूनच आपल्याला पाहायला मिळाला. तटकरे यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे आणि स्वतः शरदचंद्र पवार हे देखील मैदानात उतरले होते. एकीकडे बलाढ्य नेते गीतेंच्या प्रचारात उतरले असताना दुसरीकडे मुस्लिम आणि कुणबी समाजाचा विरोध देखील तटकरे यांना असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे तटकरे यांच्यासाठी ही निवडणूक कठीण बनली असून त्यांच्यावरती पराभवाचं सावट असल्याचं दिसून येत होतं. संपूर्ण तालुक्यात आणि शहरात देखील नाक्या नाक्यावरती गीतेच निवडून येणार अशा प्रकारच्या चर्चा ऐकायला मिळत होत्या. मात्र दुसरीकडे शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी प्रत्येक जाहीर सभेत तटकरेंना काळजी करू नका असे सांगत सर्वात जास्त लीड आम्हीच मिळवून देऊ आणि तुम्हाला पुन्हा एकदा दिल्लीच्या तख्तावरती पाठवू असा विश्वास दिला होता. आजच्या मतमोजणीमध्ये सुनील तटकरे यांना मिळालेली लीड ही रामदास कदम यांच्या विश्वासाचं फळ असल्याचं म्हटलं जातंय. मात्र 6 वेळा खासदार आणि एकदा केंद्रीय मंत्री पद भूषवलेले अनंत गीते यांना मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव स्वीकारावा लागणार आहे.
यश मिळालं कारण सर्वच राजकीय पक्ष एकत्रित त्या ठिकाणी आले. यापूर्वी 2014-19ला ते सगळे एकत्रित नव्हते, पण मोदी साहेबांचा करिश्मा त्यावेळेला होता, आताही आहे. कारण आता ही एक हाती निवडणूक लढली गेली. मोदी साहेब विरुद्ध सगळे देशांतील राष्ट्रीय नेते त्या पातळीवरती ती निवडणूक लढली गेली. मला असं वाटतं देशातल्या जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना देशाची सेवा करण्याची संधी दिली. त्यांचं दूरगामी विचार, भविष्याचे विचार, देशाला मजबूत करण्याची प्रक्रिया या साऱ्याला एक तऱ्हेची शक्ती मिळते आहे.
सर, राज्यात
की राणेसाहेब असतील, सुनील तटकरे असेल, श्रीरंग बारणे असतील, मला असं वाटतं श्रीकांत शिंदे, मला काय सर्वांचे निकाल त्या ठिकाणी काय पाहायला मिळाले, नरेश म्हस्के असतील, एक चांगल्या पैकीचं प्राबल्य आज त्या ठिकाणी महायुतीने दाखवलेलं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्रितपणे असल्याच्या नंतर कोकणातला भक्कमपणा हा अधिक होतो आहे. पण माझ्या सर्व समोर उद्दिष्ट केवळ खासदार म्हणून नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्यापासूनच आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरात कामाला लागणं. कोकणात 15-0, रायगडमध्ये 7-0, रायगड लोकसभा मतदारसंघात 6-0 हे उद्दिष्ट ठेवून आता कामाला लागणार.
सर, देशात जर
तो त्याच्यातली एक जागेवरती त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे, उरलेल्या जागेवरती यश मिळालेलं नाही. आम्ही आत्मपरीक्षण करू, आत्मचिंतन करू आणि उद्यापासूनच मी म्हटल्याप्रमाणे आगामी येणाऱ्या विधानसभेला महायुती म्हणून सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून सज्ज होणार आहोत.
ओके.